तुझे केस विसरून झाले का? केस विसरून झाले? उशिरा ऊन आलाय ना. तिथे हार्वेस्टर चालू आहे म्हणून एवढा आवाज येतोय. इथून क्लिअर दिसत नाहीये, मला वाटलं दिसेल इथून वर, म्हणून मी टेरेसवर आले होते, पण इथून पण दिसत नाहीये. आंब्याला किती मोहर आलाय, पण एका साईडलाच आहे, वरच्या खालच्या साईडला नाहीये. इकडे सगळा ऊस आहे. हा जुना ऊस आहे आणि तो नवीन ऊस आहे. याला कसे तुरे फुटलेत वर.
मला हार्वेस्टर बघायचं होतं, पण घरासमोरून दिसत नव्हतं, म्हणून म्हणजे आम्ही डायरेक्ट वावरात आलो. आणि ही त्यांची गाडी आहे, त्यांचं सगळं सामान त्यांच्यासोबतच असतं.
झूम कर झूम.
अरे बाबा, हे बघ, क्लिअर नाही दिसत, कळलं का?
राहिलेलं कोण चोरीचं
काय माहिती.
ते तर असे वरती उठतील. हे इकडून आलं का? उलट आहे, मागचा टायर छोटा आहे, पुढचा टायर मोठा आहे, असं आहे. नाही, पुढचा टायर छोटा आहे. हा बरोबर.
आपण करेक्ट टायमिंगला आलोय.
My God.
पूर्ण कचरा आपल्या अंगावर येतोय.
My God.
आपण ते तिकडे गवत काढतात बघ, वाड काढतात ते.
हा आपा आणि हे काय ते माग एवढं वेस्टेज.
हवेच्या प्रेशरने जे हलका हलकं ते उडून जातं आणि जे हेवी आहे ना ते इकडे जातं त्या.
परत माग आलं
आता बघ ना, आता तू साधं आहे ना, आता हे बघ, ही माती घेतली बरोबर, तुम्ही असे वर केली ना काय होते बघ, तिथे खाली सगळी माती पडते का, तिथे हवा कमी आहे, जे हलकं आहे ना ते निघून जाते पुढं.
ऊस खायचं म्हणून आराध्या तिकडे ऊस आणायला गेले. सकाळ सकाळ नको खाऊ बर का. चांगला ऊस वाडा घेशील तर टाक खाली. हे चांगलं नाही या आराध्य.
सगळे
हा एक ठीक वाटतोय हा, बाकी सगळे कवळे.
घे आपण तोडणार
येतो कुठला तोडता,
मग आईले आता पोळीनच तुटलेलं.
उलटा पकडलाय. थोडा पुढे पाय ठेवा. आराध्याला ऊस तोडायला शिकवावं लागतं. अरे हा सपाट ठेव, असा असा सपाट ठेव आणि इथे पाय टाक.
चाम
आता इथे पाय ठेव. आप्पा आले ऊस घे, वाडे घेऊन आले. कुठे कोयता?
अरे अजून थोडा खाली ठेव तो हात, अजून खाली घे आणि हा पाय वर घे आणि तोडून तोड
मला चप्पल घालायला.
तोड. कडक आहे हा जास्त. नाही तुट- तुटला तुटला तुटला. हे बघा, सगळेच पिकलेत.
मला फळं खूप आवडतात आणि त्या दिवशी आम्ही शाळेत गेलो होतो, बाजार भरलं होतं, सगळ्या शाळेच्या मुलांनी काय काय विकायला आणलं होतं. तर तिथून आम्ही रामफळं आणली आणि ती थोडी कच्ची होती, पण ते बोलले पिकतील म्हणून आम्ही पिकत ठेवली. तर बघूयात.
अरे का पण ते ना जास्त पिकलं म्हणून ते सीताफळासारखं नाहीये त्याचं वरचं साल. चांगलं आहे का? खराब नाही आलं? अगं ग ग ग, हेच चांगलं होतं पहिलं.
राणीचं खाद्य संपलं होतं, ते शुभमने आणलंय आणि नवीन belt पण आणलंय, घुंगरू पण आणलंय, पण बेल्टची अजिबात सवय नाहीये तिला.
मला मारू नका.
काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं बाळा.
ते
घुंगरू आणलंय.
पहिल्यांदा पट्टा घालतात का त्याला? हा.
वाव, राणी हार, ब्ल्यू कलरचा राणी हार.
अं, त्याला ते वरचा पट्टा असतो तो घालत.
तिला वाटते आंघोळीलाच चाललंय.
हम्म.
हम्म, त्याच्यामुळे ती घाबरायची. काय बाळा?
राणी, चल चालून दाखव थोडस आम्हाला, बघू कसं चमकवतोय.
जा, चाल जा.
सगळं तिचं हेच गे घाबरली ती.
हा ना ते. बस.
मी काढून घे सामान, घेऊन जाऊ तुला.
घे काढून आंघोळ.
तिचे केस सगळे तिच्या आतमध्ये गेले.
थांब ना.
हम्म.
हा, ते आहे. चांगलं दिसत नाही तो पट्टा.
झाले.
आता फ्री आहे मी, एकदम फ्री. आता उड्या मारणार. आराध्य, कस काय तू इकडे आज?
मी
हा?
बाबा वॉल वॉल चालू करतो, ड्रम भरायचं म्हणून कामाला लावले.
आराध्याला काम सांगितलंय बाबांनी. काय काम सांगितलंय?
अं, म्हणजे अं, तिथून वाल चालू केलं की इथं फुसफुस आवाज येणार पाईपा, अं, म्हणून खाली धरून ठेवायचं, नाही तर वरतून पाणी जाईल.
हा.
मग ड्रम भरल्यावर हे हे घ्यायचं, या याच्यावरून जायचं, तिकडं थांबायचं आणि असं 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 करायचं.
अरे जल्दी बोल, सुबह पनवेल निकलना है. जल्दी बोल, सुबह पनवेल निकलना है.
इथून जायचं आणि ड्रम भरल्यावर असं असं करायचं. बाबा बाबा.
मग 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 आणि मग आलं का पाणी? अरे ते वाघाची भीती बर का, वाघ बी येईल.
येऊ दे, ते दगड त्याच्या डोक्यात मारून.
तो आल्यावर बघ कसं तुझं होतंय. आणि ह्या पुलावरून येताना जरा जपून ये.
आ, तू या की.
या ना.
मला नाही यायचं.
अरे या ना.
नो. मला आलं होतं, म्हणजे ज्या दिवशी कांदे लावायचे होते ना त्या दिवशी वावरात आले होते, त्याच्यानंतर आज वावरात आले मी. आज खूप आभाळ आलाय, पण सकाळपासूनच खूप आभाळ आहे, असं वाटते पाऊस येईल. राणी जाऊ नको कुठं, मी सोडते तुला, पण लांब नको जाऊ. राणीला सवय नाही बेल्टची, तिला गेली आप्पा पळत. पळ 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 पळ. आलंय. अरे तिथे द्यायचं ना, एवढा बार आलाय शेवग्याला, फुलं शेंगा येतील का एवढा? राणी लांब नको जाऊ. आराध्य तुझा वास घेते ती, तर बघ बरोबर तुझ्या रस्त्याने गेला. अय काठी कुठे? काठी घेतलं पळत सुटली. पडलंय वाटतं तिला. नाही ग राणी, नुसतंच पळतीये. दगडच टाकते तिथे.
ये चल राणी.
नको ना,
बघू ना काय करते.
नको ती खा.
मस्त आहे यार, मला उचलून घ्यायचं.
बघ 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 कशी कशी खेळती बघ.
हम्म.
वाड्यावरच बसणार आपणची पूर्ण कुठे होतपर्यंत वाड्यावर बसणार. I I
Oh my God.
Rani
असं वाटते बेडच आहे तिच्यासाठी एक मस्त. बघ ना कशी झोपली, बेडच आहे तिच्यासाठी एक. वाव. काय चालू काय? पप्पा पण असं नव्हता करत ना,
पडले.
पप्पा नव्हता करत ना असं. राणीला न्यू belt घातले म्हणून ती उड्या मारत बसली.
दोन दोन तुझे फ्रेंड आहे तिथं,
त्याच्यातलं एक डरपोक आहे, एक फिमेल आहे आणि एक मेल आहे. त्याच्यातले एक डरपोक आहे, तो आहे मेल.
त्यांना पण की खेळा दोघांना, एकाला मागे बसव एकाला पुढे बसव.
ते राहतील का
तू सायकल चालव लगेच राणी तुझ्या मागे येणार.
माहिती आहे. रा येऊ दे नाही राणीला.
घाबरू नको पण तिला. पुढं बघ, राणी जागेवरच थांबली. मी पळ म्हटलं ती पळणारच नाही, ती आप्पा पळ म्हटलं तरच पळते.
जा पिंजऱ्यात वय.
नाही नाही जाणार.